प्रत्येक मराठी घरात पुरणपोळीच्या स्वयंपाकात केलीच जाणारी ती म्हणजे कटाची आमटी. त्याशिवाय आपला पुरणपोळीचा स्वयंपाक अधुराच राहतो किंवा मग तो पूर्णच होत नाही. चला तर मग आज आपण पाहूया झणझणीत अशी गावरान पद्धतीने बनवली जाणारी कटाची आमटी. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. हे बघा, मी पुरण करण्यासाठी ही डाळ शिजवून घेतली आहे. एका गाळणीमध्ये घेऊन आपल्याला त्याची येळवणी काढायची आहे. कटालाच येळवणी बोलली जाते लातूर साईडला. तुमच्याकडे काय बोलतात ते मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. हे बघा, मी चाळणीने अशी गाळून घेतली आहे डाळ पूर्ण. या अशा प्रकारे आपल्याला गाळून घ्यायची आहे, त्याची म्हणजे आपल्याला येळवणी निघेल. व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. यामध्ये मी सिक्रेट असा मसाला तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. हे बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण त्या डाळीचे पाणी काढून घेतले आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धा पळी ही डाळ मिक्स करायची आहे, म्हणजे आपली येळवणीही घट्ट होणार. ही मी अशी येळवणी काढली आहे. चला तर मग आमटीसाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. येथे मी खलबत्ता घेतला आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, थोडासा लसूण आणि थोडीशी आलं घेतले आहे. त्याला आपल्याला व्यवस्थित असे वाटून घ्यायचे आहे. वाटण हे आपल्याला जास्त बारीक करायचे नाही आहे, थोडेसे मोठेच ठेवायचे आहे. यामध्ये मी अर्धा चमच असे मीठ टाकले आहे. त्याला व्यवस्थित असे वाटून घ्यायचे आहे. आमच्याकडे याला खलबत्ता बोलला जातो. तुमच्या इथे काय बोलतात ते मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. हा खलबत्ता नसेल तर तुम्ही ह्या छोट्या खलबत्त्यामध्येही ते पेस्ट तयार करू शकतात. हे पहा, आपले वाटण इथे तयार झालेले आहे. असे मोठे असेच वाटण ठेवायचे आहे, जास्त बारीक करायचे नाही आहेत. येथे मी खोबरकीस घेतली आहे थोडीशी, उभा कट करून कांदा आणि एक टोमॅटो घेतला आहे. त्याला आपल्याला परतून घ्यायचे आहे. येथे मी तव्यामध्ये खोबरकीस घेतली आहे, त्याला आपल्याला लाल असे होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची आहे, कारण आपण फास्ट केली की ते खीस पूर्ण करपून जाईल. त्यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला खोबरकीस भाजून घ्यायची आहे.
आता त्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. त्यालाही मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. असे मऊ असे लालसे झाले की त्यामध्ये आपल्याला थोडेसे तेलही सोडायचे आहे. हे पहा, थोडे लाल झाले आहे, त्यामध्ये मी थोडेसे असे तेल सोडले आहे. त्याला व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे आणखीन. हे पहा, असे झाले आहे. आता त्यामध्ये आपल्याला ती आपण खोबरखीस भाजली होती ती त्यामध्ये मिक्स करायची आहे. त्याला व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे आहे. त्यामध्ये एक कट केलेले टोमॅटो मिक्स करायचे आहे. व्यवस्थित असे परतल्यानंतर आपल्याला ते एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. हे पहा, मी आता ते ताटामध्ये काढून घेत आहे. ह्याला पूर्णपणे थंड होईपर्यंत साईडला ठेवायचं आहे. आता हे थंड झालं आहे. मिक्सरच्या जारमध्ये त्याला आपल्याला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. ही पहा, अशा प्रकारे आपल्याला पेस्ट करायची आहे. जास्त बारीकही नाही, जास्त मोठीही नाही, अशी मीडियम अशी पेस्ट करून घ्यायची आहे. येथे मी पातेल्यामध्ये दोन पळ्या तेल घेतलं आहे. त्यामध्ये दोन चम्मच मोहरी, ती व्यवस्थित परतली की त्यामध्ये एक चम्मच जिरे, थोडा जास्त कढीपत्ता, कारण कढीपत्त्यामुळेच आमटीला मस्त चव येते. ही आमटी माझ्या आजीने मला शिकवली आहे. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की फॉलो करा. तुमच्या घरामध्ये सगळ्याला खूप आवडेल ही आमटी. येथे मी आपण वाटण केले होते कोथिंबीर, लसूण, आल्याचे, ते त्यामध्ये मिक्स केले. त्याला व्यवस्थित असे परतून घ्यायचे आणि येथे गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची आहे, कारण आपण जी पेस्ट टाकली आहे ती पूर्ण करपून जाईल जर आपला गॅस फुल असेल तर. त्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची आहे. आता त्यामध्ये आपण जे वाटण केलं आहे कांदा, खोबरखीस आणि टमॅटोचे, ते त्यामध्ये आपल्याला मिक्स करायचे आहे.
या वाटणला आपल्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपण एका साईडला पाणी गरम करायला ठेवूया. आमटीमध्ये आपल्याला गरमच पाणी वापरायचे आहे, थंड पाणी बिलकुल वापरायचे नाही आहे, कारण थंड पाण्याने पूर्ण आमटीची चवही बिघडून जाते. हे बघा, आपल्या पेस्टला कसे असे मस्त तेल सुटले आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये दोन चम्मच काळी मिरची टाकणार आहे, काळा मसाला जो आमचा घरचा मसाला आहे. व्यवस्थित परतल्यानंतर त्यामध्ये दोन चम्मच मी लाल तिखटही टाकले आहे. त्यामध्ये घरकुल मसाला मिक्स केला आहे. थोडासा अंबारी मसाला, अंबारी मसाला हा टाकायचाच आहे, कांदा लसूण अंबारी मसाला. त्याला व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. आता आपला सिक्रेट मसाला टाकायचा आहे, मॅगी मसाला इमॅजिक हा आपल्याला थोडासा टाकायचा आहे. एक वेळेस आमटीमध्ये हा मसाला तुम्ही टाकून पहा, खूप मस्त अशी टेस्ट येते आमटीला. आता ही येळवणी आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे. लागेल इतके आपल्याला पाणी टाकायचे आहे. पाणी हे गरमच टाकायचे आहे. चवीनुसार मीठ. आता आपल्याला गॅसची फ्लेम स्लो ठेवून पाच ते सात मिनिट व्यवस्थित त्या आमटीला शिजवू द्यायचे आहे. हे पहा, पाच ते सात मिनिट झाले, असे थोडेसे वरती उकळी आली की त्याला आपल्याला बंद करायचे आहे. ही आमटी तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून पहा, तुमच्याही घरच्यांना खूप आवडेल. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर मी गुलाबजामुनची ही रेसिपी अपलोड केली आहे, एक वेळेस नक्की जाऊन पहा. त्यामध्ये मी प्रीमिक्सपासनं योग्य पद्धतीने जामून कसे बनवायचे आहे ती मी त्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.